कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या चिपळूणमध्ये एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. शहरातील गोवळकोट रोड परिसरात हाय लाईफ बिल्डिंगच्या पहिल्या मजल्यावर राहणाऱ्या अशरफ तांबे यांच्या किचनमध्ये गोळी काच फोडून आतमध्ये आली. पलीकडच्या शेतातून शिकारीच्या हेतून ही गोळी झाडली असावी असा अंदाज व्यक्त केला जातोय. आज सकाळी अकराच्या सुमारास अचानक गोळीचा आवाज आला आणि आजूबाजूच्या बिल्डिंगमधील नागरिक अवाक झाले. तांबे यांच्या फ्लॅटमधील किचनच्या खिडकीला छिद्र पडलेले दिसते. या छिद्रातून छर्याची गोळी खाली पडलेली दिसली. या घटनेची माहिती चिपळूण पोलीस ठाण्यात दिली असून पोलीस निरीक्षक फुलचंद मेंगडे यांनी घटनास्थळी माहिती घेतली आहे. या घटनेचा आढावा घेतलाय आमचे चिपळूण ब्युरो चीफ महेंद्र कासेकर यांनी.
नागरी वस्तीमध्ये जर तुम्हाला एखाद्या बंदुकीच्या गोळी झाडण्याचा आवाज आला तर तुम्हाला आश्चर्याचा धक्का नक्की बसेल. आणि तसंच चिपळूण शहरामध्ये, शहराच्या मध्यभागी गोवळकोट रोड या परिसरामध्ये घडलेला आहे. आपण ज्या ठिकाणी आहोत त्या तो आहे गोवळकोट रोड परिसर आणि या परिसरामध्ये शेतामधून अज्ञातांनी गोळी झाडली आणि ती गोळी जवळपास या किचन रूमच्या काचेवर लागलेली आहे. आपण बघू शकतो की कशा प्रकारे काचेला छिद्र पडलेलं आहे आणि ज्या शेतामधून ही गोळी झाडलेली असेल ती त्या छिद्राच्या मागून ते तो शेतीचा भाग आपण बघू शकतो. हे छिद्र एवढं मोठं होतं की आपण कॅमेऱ्यामध्ये बघू शकतो की गोळीचा छऱ्याचा भाग हा खाली पडलेला आहे. हा जो भाग आहे हा छऱ्याचा भाग आहे आणि ज्या शेतातून ही गोळी झाडण्याचा प्रयत्न झाला आहे किंवा झाडली गेली ते हे शेत आहे. गोवळकोट रोडमधील ही जी बिल्डिंग आहे या बिल्डिंगच्या पाठीमागे शेती आहे. इथे भात लावणीचं का चं काम चालू आहे आणि याच भागातून एक छऱ्याच्या बंदुकीची गोळी झाडली गेली अशी आमच्याकडे तक्रार आली आणि ही माहिती मिळाल्यानंतर आपण तात्काळ या ठिकाणी आलेलो आहोत. जे तक्रार करणारे साजिद सरगुर आहेत आपल्यासोबत, आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया. काय झालं तुम्हाला नेमकं, कधी फोन आला आणि पोलिसांना तुम्ही ह्याबद्दल माहिती दिली का?
मला सकाळी सुमारे सा पावणे बाराच्या दरम्यान फोन आला आणि पावणे बाराच्या दरम्यान जेव्हा जेव्हा फोन आला तेव्हा मी नाश्ता करतो. रेंडमली मला फोन आला की एक गोळी आली आहे आमच्या खिडकीतून आतमध्ये आणि ग्लास फुटली आहे आणि गोळी पडून आहे. मी बोललो ही जे जे काही घटना घडली ती काय? तर त्यांनी सांगितलं कोणतरी इथं शिकार करत होती किंवा काय करत होते, आम्हाला रेंडमली माहिती नाही. जेव्हा मी आवाज दिला तेव्हा सगळे फरार फरार झाले, पळाले. आमच्या मागच्या साईडला, बिल्डिंगच्या मागच्या साईडला शेती आहे. शेती वस्ती असल्यामुळे तिथं ती गोळी तिथून वरती चढली आहे आणि काच फुटून खालती ब्रेक झाली. मग तसंच मी आपले पी आय असलेले चे फुलचंद मेंगडे सर आहेत, त्यांच्या माध्यमात कॉल केला. त्यांना सांगितलं की अशी अशी घटना घडली आहे. त्यांनी डी बीवाले बोलवले आहेत आणि डी बीवाले आता इथं येऊन ते बाकी हे करतील. आमचा मूळ मुद्दा असा आहे की हे जे सगळे जर समजा आज काच नसती आणि किचन हा किचनचा वा वरांडा आहे, या किचनच्या वरांड्यात जर गोळी व्यक्तीला लागली असती मग काय?
किती वाजता घडलेली घटना आहे?
ही साडे अकरा सकाळची, आत्ता ही साडे अकराच्या दरम्यान घडलेली घटना आहे.
आपण बघू शकतो की दिवसा ढवळ्या छऱ्याच्या बंदुकीने शिकार करण्याचा प्रयत्न झाला आहे आणि ह्या शिकारीच्या प्रयत्नामध्ये ही गोळी थेट किचन रूममध्ये आतमध्ये आलेली आहे. जर ही खिडकीची काच लागलेली नसती तर मात्र एखादा मोठा अनर्थ झाला असता. या गोष्टीचा तपास पोलीस यंत्रणा पुढे कशा प्रकारे करते हे आता बघण्यासारखं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सन्या दवडेसह महेंद्र कासेकर, माझे कोकण, chiplun.